Ribosome हा शब्द तुम्ही ऐकला असेल. Ribosome काय आहे आणि काय काम करत असतो? Ribosome हा सेलमधील सर्वात लहान ऑर्गनेल्स आहे. तसेच या ऑर्गनेल्सला वरतून आवरण नसतो, यानी विदाऊट काय आहे, वॉल हा आवरण प्रेझेंट असतो. हा आवरण जो आहे आपल्या सेलमध्ये वेगवेगळ्या प्रथिनांच्या निर्मितीचं काम करत असतं. जसं आपल्या घरामध्ये किचन रूम आहे, त्याच पद्धतीने आपल्या सेलमध्ये किचन रूम म्हणजे Ribosome आहे, जो वेगवेगळ्या प्रकारच्या प्रोटीनचं सिंथेसिस करते आणि निर्मिती करतं. याच कारणामुळे रायबोझोमला आपण प्रथिनेचा कारखाना म्हणतो. कुठं असतो सर Ribosome? सेलच्या आतमध्ये न्यूक्लियसमध्ये आपल्याला Ribosome आढळताना दिसतो. या व्यतिरिक्त अंतर्द्रव्य जलिका, एंडोप्लाझ्मिक रेटिकुलम, मायटोकॉन्ड्रिया आणि तंतुकणिका, तसेच लवके आणि प्लास्टिड यासारख्या आकाराने मोठ्या असणाऱ्या अंगकाच्या पृष्ठभागावर आपल्याला Ribosome आढळताना दिसतं. बॅक्टेरियाच्या सेलमध्ये पण Ribosome असतं, ज्याची साईज लहान असते आणि विकसित ज्या सेल आहेत ज्याला आपण युकॅरोटिक आणि दृश्यकेंद्रकी म्हणत असतो, या सेलमध्ये पण आपल्याला Ribosome आढळताना दिसतो, जो महत्वपूर्ण भूमिका निभावतो तो म्हणजे काय आहे, शरीरात वेगवेगळ्या प्रकारचे रसायन म्हणजे प्रथिनांची निर्मिती करणे. लेक्चर आवडला असेल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.